नमस्कार, आज आपण मागच्या हुकांच्या वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच वेळेस हे ब्लाऊज कटिंग करताना थोड्या काही त्यांच्या चुका होतात हे कमेंटमध्ये होतं, त्यानुसार आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आज आपण हे छत्तीस छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतोय. बऱ्याच वेळेस हा ब्लाऊज छातीत खालच्या बाजूला तरंगल्यासारखा पण होतो, तसं होऊ नये यामुळे पॅटर्नमध्ये काय बदल करायचा हे पण बघणार आहोत. यात आपण आज फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत बघितलेलं आहे. त्यासाठी मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. कपड्यावर कटिंग असंच करायचं आहे म्हणून आज आपण पेपरवर कटिंग पण तसंच शिकतोय की घडीच्या बाजूलाच करायचं. तुम्ही पण करताना असंच करा म्हणजे तुमचं कपड्यावर चुका होणार नाही. आता खालच्या बाजूकडनं आपण हे अंतर दीड इंच सोडणार आहोत. कप साईज जास्त मोठी असेल तर दीड इंच सोडा, कप साईज नॉर्मल मीडियम असेल तर तुम्ही हे अंतर एक ते सव्वा इंच सोडू शकता. मी हे अंतर दीड इंच सोडलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे सोडलेलं अंतर सोडून मग ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे, एक इंच ऍड केलं पंधरा इंच. आता छत्तीस छातीचं आहे त्यामुळे सगळी मापं आपल्याला चार्टनुसार टाकायचे आहे. शोल्डर घेणार आहोत सव्वा पाच इंच, मुंडा घेणार आहोत साडेपाच इंच. हे पॉइंट मॅच करून घ्यायचे. त्यानंतर इथे घ्यायचे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता छत्तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला नऊ इंच, यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलेला आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे, त्यामुळे सेम अशाच पद्धतीचं पॅटर्न बनवा. प्रत्येक छातीनुसार आपले सगळे व्हिडिओ युट्यूबला अपलोड आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचं नाही, सरळ कोपऱ्यातून खाली अंतर जोडलं. कमर घेराचं अंतर का घ्यायचं नाहीये, कारण आपण ज्यावेळेस टक्सचं कटिंग करतो, कटिंग केल्यावर आपल्याला फिटिंगमध्ये कपडा कमी शिल्लक राहतो, तसं होऊ नये त्यामुळे डायरेक्ट खाली जोडा, कमर घेराचं अंतर टाकू नका. कमर घेर बारीक जरी असेल तरी कमर घेराचं अंतर आपल्याला घ्यायचंच नाहीये. मुंड्यातून आपल्याला फक्त पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं मध्य आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. सेम अशाच पद्धतीने मुंड्याचा आकार द्या म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. त्यानंतर गळा खुले घेतले अडीच इंच. आता शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर गळा खुलीचं अंतर कमी करा, शोल्डरची पट्टी छोटी हवी असेल तर गळा खुलीचं अंतर मोठं घ्या. हा एक बदल तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार करू शकता. पुढच्या गळ्याची उंची आहे सहा इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेसहा इंच. इथे तुमच्या आवडीचे तुम्ही गळे ब्लाऊजला बनवू शकता. आपण पॅटर्न शिकताना फक्त गोल गळे शिकलो आहोत. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर ह्या पॉइंट पासून छातीचा दहावा भाग हे माप घ्यायचं आहे. आता छत्तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भाग आला पावणे चार इंच आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे साडेचार इंचाचा.
टक्सच्या दोन्ही बाजूला आपल्याला मार्किंग करायचं आहे सव्वा सव्वा इंचाचं. ह्या मा-, टक्सच्या कटिंगमुळे काय होऊन जातो, इथे ह्या ठिकाणी छातीच्या ठिकाणी खोलगट पफ खूप सुंदर तयार होतो, त्यामुळे आपण हे सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला अजून खोलगट पफ हवा असेल तर तुम्ही हे अंतर दीड दीड इंच सोडू शकता. आणि इकडे काच बटन पट्टीकडे जोडलं, फिटिंगकडे जोडलं, कारण मागच्या भागात आपण हे वाढवणार नाहीये, मग फिटिंग करताना ब्लाऊज हा लहान मोठा होईल, तो होऊ नये, त्यामुळे हे अंतर फिटिंगकडे पण जोडून घ्यायचं. हे झालं आपलं म-, पूर्ण पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे, कमी वेळात झटकेपट आपलं पॅटर्न तयार होतं. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे अंतर आपल्याला शिवताना कमी पडू नये फिटिंगसाठी, त्यामुळे आपल्याला इकडच्या बाजूकडे दीड इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. दीड ते दोन इंच अंतर तुम्ही वाढवून घेऊ शकता. मी इकडे दीड इंच अंतर वाढवलेलं आहे आणि मुंढ्यातून हे अंतर तिरकं जोडून घ्यायचं. इकडे शिलाई मार्जिन वाढवायला विसरायचं नाही. आता ते मार्जिन ठेवून आपण हे कटिंग करणार आहोत. छोट्या मापासाठी तुम्ही हे खालचं अंतर नाही सोडलं तरी चालेल. अठ्ठावीस तीस छातीसाठी हे खालचं अंतर न सोडता तुम्ही कटिंग केलं तरी चालेल. छाती जास्त असेल त्यावेळेस ब्लाऊज छातीमध्ये तरंगतो, तो तरंगू नये यासाठी आपल्याला हे खालचं अंतर सोडायचं आहे. हे झालं आपलं पॅटर्न तयार. ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं, कपड्यावर ठेवताना ही बाजू आपल्याला घडीवर ठेवायची आहे, म्हणजे ही बंद बाजू आली पाहिजे. आणि मागचा भाग आपण सुट्ट्या पदरांमध्ये कटिंग करू शकतो, कारण आपल्याला काच बटन पट्टी ही मागे लावायची आहे. हे भाग ओपन केल्यावर कसं दिसतं हे पण बघा. हे बघा, हे पॅटर्न अशा पद्धतीने आपलं कटिंग झाल्यानंतर कपडा असा झाला पाहिजे, म्हणजे इथे घडी येणार, मागचे भाग सुट्ट्या पदरात. हे ब्लाऊज शिवण्यासाठी पण सोपं आहे, फक्त आपल्याला टक्सचं शिवण करायचं आहे, बाही लावायची आहे, गळ्याला पायपिंग आणि फिटिंग, बस. कमी वेळात अगदी झटकेपट हे ब्लाऊज शिवून होतं. सेम अशाच पद्धतीचं ब्लाऊज शिवा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.